Hello, good morning. तर सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल मी माझा फर्स्ट ब्लॉग टाकला, तर तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा. आणि आज संडे आहे, तर मी छान अशी रेसिपी शूट करणार आहे.
Hello guys, welcome to my channel. तर मी आज संडे स्पेशल रेसिपी बनवणार आहे, चिकन रस्सा रेसिपी, आणि तुमच्यासोबत पण मी शेअर करेल. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि कसं वाटतोय ते पण सांगा मला कमेंट करून.
तर मी इथे आता सकाळी पहिले अंघोळ झाली की मी कोमट पाणी पिते, म्हणून मी कोमट पाणी करून घेतलं आहे. आणि रोज सकाळी कोमट पाणी प्यायला पाहिजे, तर ते मी इथं बनवते आणि इथं माझा चहा बनवते. तर चहा झाला आणि आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं मार्केटमध्ये, तर बाहेर गेलो आम्ही. उद्याला खूप स्पेशल व्हिडिओ येणार आहे आपला, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे व्हिडिओ. तर इथं बघा, मी आता चिकन मसाला रेसिपी बनवते. तर मी इथे कांदा आणि खोबरं, लसूण हे सगळं भाजून घेणार आहे. हे भाजून झाल्यावर इथं बघा, मी चिकन पण धुवून ठेवलं आहे. तर इथं मी तवा ठेवला आणि तव्यात थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. तुम्ही नसेल टाकत तर नका टाकू, मी थोडंसं टाकलं आहे, मग जास्त जळत नाही भाजी म्हणून. तर छान असं गोल्डन ब्राऊन होईस्तोवर भाजायचं कांद्याला. आणि कांदा आणि खोबरं हे सगळं भाजून झालं की मिक्सरला फिरवून घ्यायची थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे टाकून, तर ते त्याची पेस्ट बनवायची, छान लागते ती भाजी. तर मी इथं आता छोटा चॉप केलेला कांदा टाकते. तर कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झाला की मग त्याच्यात ते आपण वाटण केलेलं ते टाकायचं. कांदा आणि लसूण हे सगळं भाजून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण ते टाकायचं. ते छान असं परतवायचं. त्याला तेल सुटलं की मग त्याच्यात मसाले टाकायचे. तर मी इथं तिखट आणि हळद पावडर आणि मसाला आणि आगरी कोळी मसाला आणि थोडंसं कलरसाठी कश्मीरी मिर्च टाकते. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाका. ग्रेव्ही छान अशी परतवून घ्यायची त्याला तेल सुटेपर्यंत आणि नंतरला धुवून घेतलेलं त्याच्यात चिकन घालायचं. तर चिकन छान असं परतवून घ्यायचं वाटणात. तर मी छान असं परतवून घेते आणि नंतरला ह्याच्यावर झाकण ठेवून आणि 2-3 मिनटं वाफ द्यायची. मग छान चिकनला टेस्ट येते. लगेच पाणी नाही घालायचं, तर गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं त्याच्यात. तर 2-3 मिनटं वाफू दिलं की मग त्याच्यावर आपण झाक काढून आणि परतवायचं. नंतरला झाकणावर पाणी ठेवायचं आणि शिजवायचं मटण.
सॉरी, मी मटण बोलली. तर चिकन छान असं शिजवून घ्यायचं. तर आता मी इथं झाकण ठेवते आणि 2-3 मिनटं वाफू द्यायचं. छान असं त्याला पाणी सुटलं की मग नंतरला झाकणावर पाणी ठेवायचं. तर झाकणावर पाणी ठेवलं आणि पाणी ते गरम झालं, नंतरलाच तुम्ही चिकनमध्ये ते पाणी घाला. तर इथं बघा, मी छान असं पहिले परतवून घ्यायचं, नंतरला ते पाणी घालायचं. तर छान असं परतवलं की मग ते झाकणावरचं पाणी त्याच्यात घालायचं आणि छान असं शिजवायचं. ते त्याच्यात पाणी ओतलं की परत झाकणावर पाणी ठेवायचं, असं करून शिजवून घ्यायचं चिकन. तर इथं बघा, मी परतवते छान असं. तर असंच हॉटेलला वगैरे भाजी भेटते, अशाच प्रकारे बनवतात ते पण. तर इथं बघा, भाजी आपली रेडी आहे. 10-15 मिनटं भाजी शिजू द्यायची छान अशी, की मग भाजी होऊन जाते. तर इथं बघा, मी आता कट केलेली कोथिंबीर टाकली छान अशी आणि आपली भाजी रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, अशी भाजी छान लागते. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.